हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या स्वराज अकॅडमी अकोला या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Prajkta Mam. आज आपण Class 5thचा chapter number three addition and subtraction यामधला Problem Set eleven बघणार आहोत. या प्रॉब्लेम सेटमध्ये तुम्हाला सबस्ट्रॅक्शन करून दाखवायची आहे आणि याच्यामध्ये सहाच एक्झाम्पल्स आहेत, तर ते आपण बघूया. बघा, आपण व्यवस्थितरित्या त्याची मांडणी करून ठेवलेली आहे आणि आता आपण ते सॉल्व्ह करू. बघा, आपल्याला काय दिलेलं आहे, मोठ्या नंबरमधून आपल्याला छोटा नंबर हा मायनस करायचा असतो. मग बघा, इथे काय नंबर दिलेला आहे आपल्याला, eight lakh fifty seven thousand five hundred and thirteen minus four lakh eighty two thousand two hundred and fifty six. मग हे काय करायचं आहे आपल्याला, सबस्ट्रॅक्शन करून दाखवायचं आहे. चला मग आपण हे सबस्ट्रॅक्ट करायला घेऊया. बघा, थ्री मायनस सिक्स, मग थ्री मायनस सिक्स होणार आहे का बेटा? तर नाही, कारण थ्री कसं आहे, सिक्स पेक्षा स्मॉल आहे. कधी पण बिग मधूनच स्मॉल हा मायनस होत असतो. मग आता काय करावं लागेल आपल्याला, आधीच्या एका नंबरकडनं एक नंबर आपल्याला कॅरी मागावं लागेल. चला तर आता याला एक नंबर आपण कॅरी मागूया. बघा, इथे आहे वन, मग या वन नी याला एक कॅरी दिला, मग किती झाले इथे थर्टीन. मग आता थर्टीन मायनस सिक्स करायचे आहे आपल्याला. चला मग काउंट करा, सिक्सच्या समोर थर्टीन येईपर्यंत काउंट करा. बघा, six seven eight nine ten eleven twelve आणि थर्टीन, किती आले बेटा? सेवन. Very good. मग इथे लिहा सेवन आणि आपण कॅरी घेतला होता त्यामधला त्याला एक रिटर्न वापस देऊन द्यायचा कॅरी घेतलेला. मग बघा आता इथे बघा वन मायनस सिक्स होणार आहे का? तर नाही. मग आता काय करायचं, परत तीच प्रोसेस, आधीच्या एका नंबरला एक नंबर कॅरी मागायचा. मग बघा एक नंबर कॅरी घेतला, मग इथे वन होता, मग वनचे किती झाले इलेव्हन, किती झाले इथे वनचे इलेव्हन होणार आहेत. मग बघा आता इलेव्हन मायनस सिक्स करायचे आहे, मग सिक्सच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काय करायचं, काउंट करायचं. चला करूया count, six seven eight nine ten आणि इलेव्हन, किती आले बेटा? सेवन. किती आले? सेवन. मग इथे लिहून घ्यायचा सेवन. त्यानंतर कॅरी घेतलेला एक वापस आपण त्याला देऊन द्यायचा. मग आता बघा five minus three, five minus three किती होणार आहेत, फाईव्ह मधून थ्री गेले, किती आले आपले टू आले. Very good. मग इथे लिहून घ्या टू. मग त्यानंतर आता बघा seven minus seven minus two, seven minus two येणार आहे बेटा फाईव्ह. मग त्यानंतर बघा एट मायनस फाईव्ह होणार आहे का? नाही. मग एट कसा आहे, स्मॉल आहे. मग आता काय करू, आधीच्या नंबरला एक नंबर आपण कॅरी मागू. मग चला घेऊया. मग इथे फाईव्ह चे झाले बेटा फिफ्टीन. मग आता फिफ्टीन मायनस एट, मग एटच्या समोर फिफ्टीन येईपर्यंत काउंट करायचे. चला करा काउंट. बघा eight nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन, किती आले सेवन. मग लिहूया आपण इथे सेवन. मग बघा कॅरी घेतलेला एक वापस देऊन द्यायचा आणि बघा eight minus four, eight minus four किती झाले फोर झाले.
Eight minus four four झाले. बघा आहे की नाही सोपं, आलं की नाही? Sorry sorry eight minus four नाही, हा फोर कॅरी घेतलेला वन त्याच्यामध्ये ऍड करायचा. Eight minus five, eight minus five किती होणार आहेत? एट मायनस फाईव्ह होणार आहे थ्री. मग लिहून घेतलं. बघा आलं की नाही आपला आन्सर, आहे की नाही सोपं? बघा किती आलं आपला answer, three lakh seventy five thousand two hundred and seventy seven. आहे ना सोपं? आता नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. अशाच पद्धतीचा आपल्याला नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा सॉल्व्ह करायचा आहे. बघा काय नंबर दिलेला आहे, one lakh sorry thirteen lakh seventeen thousand five hundred and nineteen minus आपल्याला ten lakh seventy four thousand and twenty three काय करायचे आहेत, मायनस करून दाखवायचे आहेत. मग आता बघूया. बघा नाईन मायनस थ्री, मग नाईन मायनस थ्री किती होणार आहेत? नाईन मायनस थ्री, थ्रीच्या समोर किती काउंट करायचे आहेत आपल्याला? थ्रीच्या समोर आपल्याला नाईन येईपर्यंत काउंट करायचे आहेत. चला काउंट करूया. Three four five six seven eight आणि नाईन. किती आले बेटा? सिक्स. किती आले? सिक्स. मग सिक्स लिहून घेऊया. त्यानंतर बघा आता वन मायनस टू होणार आहे का? नाही. मग काय करायचं आपल्याला? आधीच्या एका नंबर कडून एक नंबर आपल्याला कॅरी मागायचा. मग घेऊया याला. मग इथे वन चे झाले बेटा इलेव्हन. मग आता इलेव्हन मायनस टू करायचे. मग टूच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काउंट करा करा two three four five six seven eight nine ten आणि इलेव्हन. किती आले बेटा? नाईन. किती आले? नाईन. Very good. मग लिहून घेऊया. मग बघा कॅरी घेतला होता आपण त्याच्याकडे, तर मग आता त्याला त्याचा कॅरी घेतलेला एक वापस देऊन द्यायचा. दिला आपण त्याला वापस. मग आता बघा five minus five, five minus five किती होणार आहे? झिरो होणार आहे. व्हेरी गुड. लिहिलेत आपण इथे झिरो. त्यानंतर बघा seven minus seven, of course seven minus seven किती होणार आहे? झिरो. Very good. मग वन मायनस झिरो, मग वन मायनस झिरो किती होणार आहे? बरोबर वनच येणार आहे. समजलं? त्यानंतर थ्री मायनस झिरो किती होणार आहे? थ्रीच येणार आहे, कारण झिरो मधून कुठलीच संख्या मायनस होऊ शकते का? नाही. मग बघा वन मायनस वन झिरो. बघा आलं की नाही आपला आन्सर, आहे की नाही सोपं? त्यानंतर अशाच पद्धतीचा नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा आहे, चला ते बघूया. बघा sixty eight lakh thirty four thousand five hundred and one minus twenty three lakh fifty seven thousand eight hundred and twenty three. काय करायचं आहे आपल्याला? सबस्ट्रॅक्शन करायचं आहे. मजेशीर आहे की नाही Maths? चला चला बघूया. बघा वन मायनस थ्री होणार आहे का? मग वन मायनस थ्री नाही होणार आहे. मग काय करायचं? आधीच्या एका नंबरकडनं एक नंबर कॅरी मागायचा. चला घेऊया. मग इथे वन चे झाले बेटा इलेव्हन आणि आता इलेव्हन मायनस काय करायचे आहे? थ्री करायचे आहेत. मग चला काउंट करूया. इलेव्हनच्या सम इले थ्रीच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काउंट करायचं. मग करूया. बघा three four five six seven eight nine ten आणि इलेव्हन. किती आले? तर एट. किती आले? एट आले. मग चला लिहूया आपण इथे एट. त्यानंतर कॅरी घेतलेला आपण त्याला वापस देऊन द्यायचा. मग आता बघा झिरो मायनस थ्री होणार आहे का? नाही. मग काय करायचं? आधीच्या एका नंबरला आपण काय मागणार आहे? कॅरी. मग बघा इथे झिरोचे इथे झाले बेटा टेन. मग आता टेन मायनस थ्री करायचे आहे. मग थ्रीच्या समोर टेन येईपर्यंत आपल्याला काय करायचं आहे?
काउंट करायचं आहे. मग चला करूया. Three four five six seven eight nine आणि टेन. किती आले बेटा? सेवन. व्हेरी गुड. किती आले? सेवन. मग आता कॅरी घेतला होता तर कॅरी घेतलेला वन त्याला वापस देऊन द्यायचा. मग आता बघा फाईव्ह मायनस नाईन होणार आहे का? नाही. मग काय घ्यायचा? परत कॅरी, तीच प्रोसेस. मग बघा इथे झाले फाईव्हचे बेटा फिफ्टीन. मग फिफ्टीन मायनस नाईन, मग नाईनच्या समोर फिफ्टीन येईपर्यंत काउंट करा. मग बघा nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन. किती आले? सिक्स आले. Very good. मग लिहून घेऊया सिक्स. मग कॅरी घेतलेला वन त्याला वापस देऊन द्यायचा. मग बघा आता इथे परत कॅरी घ्यायचं काम पडतंय आपल्याला, कारण फोर मायनस एट होणार आहे का? नाही. मग इथे झाले बेटा फोरचे फोर्टीन, कारण एक आधीच्या नंबरकडे आपण त्याला काय मागितलं? कॅरी मागितला. मग बघा फोर्टीन मायनस काय करायचे आहेत? फाईव्ह. मग fourteen minus five sorry fourteen minus eight करायचे आहेत. मग eight nine ten eleven twelve thirteen fourteen. किती आले? सिक्स. व्हेरी गुड. किती आले? सिक्स आले. मग त्यानंतर बघा कॅरी घेतला होता, मग आपण त्याला कॅरी वापस देऊन दिला. मग आता पण इथे तसंच झालंय बघा. मग थ्री मधून सिक्स जाणार आहे का? तर नाही. मग काय करायचं आहे आपल्याला? परत कॅरी घ्यायचं आहे. मग चला परत कॅरी घेऊया. मग या एटनी याला कॅरी दिला थ्रीला, मग इथे झाले बेटा थ्रीचे थर्टीन. मग बघा आता थर्टीन मायनस सिक्स करायचे आहेत आपल्याला. मग सिक्सच्या समोर थर्टीन येईपर्यंत काय करणार आहे आपण? काउंट करणार आहे. मग चला करा six seven eight nine ten eleven twelve आणि थर्टीन. किती आले बेटा? तर आले सेवन. व्हेरी गुड. किती आले? सेवन. त्यानंतर कॅरी घेतलेला एक आपण वापस देऊन दिला. बघा मग आता eight minus four, eight minus four किती होणार आहे? एट मधून फोर गेल्यावर किती राहतील? फोर राहतील. मग चला लिहूया फोर. मग त्यानंतर सिक्स मायनस टू करा count, two three four five आणि सिक्स. किती आले? फोर आले. किती आले? फोर. बघा आहे की नाही सोपं? आलं की नाही व्यवस्थित आपला आन्सर? बघा आपला आन्सर काय निघालं? Forty four lakh seventy six thousand six hundred and seventy eight. आहे की नाही छान गंमत सबस्ट्रॅक्शनची, मस्त मज्जा आहे ना? आता बघा नेक्स्ट प्रॉब्लेम पण असाच आहे, तो पण आपण सॉल्व्ह करूया. बघा काय दिलेलं आहे? Forty five lakh forty three thousand eight hundred and twenty seven minus twelve lakh five thousand nine hundred and thirty eight. काय करायचं आहे? सबस्ट्रॅक्ट करायचं आहे. चला करूया. मग बघा seven minus eight, seven minus eight होणार आहे का? नाही. मी तुम्हाला काय सांगितलं की मोठ्या संख्येतनं लहान संख्या ही नेहमी मायनस होते. जर असं नसलं तर आधीच्या नंबरकडनं एक नंबर आपल्याला काय घ्यावं लागेल? कॅरी घ्यावं लागेल. सगळे तर तसे तुम्ही हुशार आहात, तुम्हाला सगळ्यांना सगळी Maths ची जादू माहिती आहे ना, मग तसंच हे. मग चला बघा, मग आता इथे आपण आधीच्या नंबरला कॅरी मागितल्यावर सेव्हनचे झाले बेटा सेव्हन्टीन. मग एट मायनस सेव्हन्टीन, मग एटच्या समोर सेव्हन्टीन येईपर्यंत काय करायचं आहे? काउंट करायचं आहे. चला करा count. Eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि सिक्स्टीन. किती आले बेटा? एट. किती आले? नाईन. किती आले? एट आले, एट सॉरी. बघा सेव्हन्टीन मायनस एट, मग एटच्या समोर सेव्हन्टीन येईपर्यंत काउंट करायचे आहेत. चला करा काउंट.
बघा eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen आणि सेवन्टीन. नाईन आले. किती आले? नाईन. मग चला ह्या नाईन. त्यानंतर कॅरी घेतला होता आपण, तो कॅरी ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. त्यानंतर two minus four, two minus four होणार आहेत का? तर नाही, टू मायनस फोर होणार नाही. मग आपण काय करणार आहे, आधीच्या एका नंबरकडनं एक नंबर कॅरी मागणार आहे. मग बघा इथे एटनी याला कॅरी दिला, मग इथे झाले ट्वेल्व. मग ट्वेल्व मायनस फोर करायचे आहेत. मग फोरच्या समोर थर ट्वेल्व येईपर्यंत आपल्याला काउंट करायचे आहेत. मग four five six seven eight nine ten eleven twelve आणि थर्टीन. किती? परत बघा फोरच्या समोर फोरच्या समोर ट्वेल्व येईपर्यंत काउंट करायचे आहेत. मग four five six seven eight nine ten eleven twelve किती आले? किती आले बेटा? One two three four five six seven आणि एट. किती आले? एट आले. मग एट इथे लिहून घेऊया. त्यानंतर कॅरी घेतलेला एक आपण त्याला वापस दिला. मग आता एट मायनस टेन होणार आहे का? तर नाही. मग काय करायचं, परत तीच प्रोसेस, आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग eighteen minus ten, eighteen minus ten किती होणार आहेत? एट होणार आहेत. मग लिहून घ्यायचे. त्यानंतर कॅरी घेतला होता आपण त्याला त्याचा वापस देऊन द्यायचा. मग बघा थ्री मायनस सिक्स होणार आहे का? तर नाही, थ्री मायनस सिक्स होणार नाही. मग काय करायचं, आधीच्या नंबरकडनं एक नंबर परत कॅरी घेतला. मग इथे थ्रीचे झाले बेटा थर्टीन. मग बघा थर्टीन मायनस सिक्स, मग थर्टीन मायनस सिक्स किती होणार आहेत? मग सिक्सच्या समोर थर्टीन येईपर्यंत काउंट करायचं. मग करा six seven eight nine ten eleven twelve आणि थर्टीन. किती आले? तर सेवन आले. <clears throat> मग बघा इथे सेवन लिहिला. त्यानंतर कॅरी घेतला होता आपण ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. मग बघा आता four minus one, four minus one किती होणार आहे? थ्री होणार आहेत. Very good. त्यानंतर five minus two, five minus two किती होणार आहे? थ्री होणार आहेत. आणि फोर मायनस वन किती होणार आहे? तर फोर मायनस वन होणार आहे थ्री. बघा आहे की नाही सोपं, आलं की नाही आन्सर आहे ना सोपं, समजलं? बघा त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम आहे. मग आता बघा काय दिलेलं आहे आपल्याला, seventy lakh twelve thousand three hundred and forty five minus twenty eight lakh sixty four thousand five hundred and forty seven. मग हे काय करून दाखवायचे आहेत आपल्याला, सबस्ट्रॅक्ट करायचे आहेत. मग बघा काय आहे नंबर आपल्याला दिलेला, फाईव्ह मायनस सेवन. मग फाईव्ह मायनस सेवन होणार आहे का? नाही. मग काय करायचं आहे आपल्याला, एक नंबर आधीच्या नंबरला कॅरी मागायचा आहे. मग बघा इथे फोरचे फाईव्हचे झाले बेटा फिफ्टीन. मग फिफ्टीन मायनस सेवन करायचे. मग सेवनच्या समोर फिफ्टीन येईपर्यंत काउंट करायचं. मग चला करूया count. Seven eight nine ten eleven twelve थर्टीन, फोर्टीन आणि फिफ्टीन. किती आले? एट. किती आले बेटा? एट. मग लिहिले एट. मग बघा कॅरी घेतला होता, मग ज्याचा त्याला वापस दिला. मग आता बघा फोर मायनस फाईव्ह होणार आहे का? नाही. मग परत तीच प्रोसेस. मग या थ्रीनी त्या फोरला एक नंबर त्याच्याकडचा कॅरी दिला. मग बघा फोर्टीन मायनस फाईव्ह, मग आता फाईव्हच्या समोर फोर्टीन येईपर्यंत काउंट करायचं. मग बघा five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen आणि फोर्टीन. किती आले बेटा? नाईन. मग लिहून घ्यायचे नाईन. त्यानंतर कॅरी घेतला होता आपण, मग ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. मग आता बघा, मग आता पण इथे तसाच गोंधळ होतोय. मग काय करायचं, आधीच्या नंबरकडनं एक नंबर त्याला परत कॅरी मागायचा आहे. मग बघा इथे झाले थ्रीचे थर्टीन, टूनी एक नंबर त्या समोरच्या थ्रीला काय दिला, कॅरी दिला. मग बघा आता थर्टीन मायनस सिक्स, मग सिक्सच्या समोर थर्टीन येईपर्यंत काउंट करायचं. चला करूया count. Six, seven, eight, nine, ten, eleven, twelve आणि थर्टीन. किती आले? सेवन. किती आले बेटा? सेवन. मग लिहून घेऊया इथे सेवन. त्यानंतर बघा कॅरी घेतला होता ज्याचा त्याला एक वापस देऊन द्यायचा. मग आता बघा two minus five, two minus five होणार आहे का? तर नाही. मग काय करायचं, आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग टू चे झाले बेटा तिथे ट्वेल्व, मग ट्वेल्व मायनस फाईव्ह, मग फाईव्हच्या समोर ट्वेल्व येईपर्यंत काउंट करायचं. मग बघा five, six, seven, eight, nine, ten, eleven आणि ट्वेल्व. किती आले? सेवन आले. Very good, seven. त्यानंतर कॅरी घेत दिला होता आपण, तर ज्याचा तिला आपण वापस देऊन द्यायचा. मग बघा one minus six, one minus seven होणार आहे का? तर वन मायनस सेवन होणार नाही. मग काय करायचं, आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग इथे वन चे झाले बेटा इलेव्हन, मग इलेव्हन मायनस सेवन, मग सेवनच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काउंट करायचं. मग चला करूया काउंट. सेवन, एट, नाईन, टेन आणि इलेव्हन. किती आले? फोर. किती आले बेटा? फोर. लिहिले फोर. मग त्यानंतर आपण कॅरी घेतला होता की नाही, मग ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. बघा ज्याचा त्याला आपण वापस दिला. मग बघा आता eight minus one, eight minus होऊन सॉरी झिरो मायनस नाईन होणार आहे का? तर नाही. मग काय करायचं आहे आपल्याला इथे या सेवन कडनं एक नंबर कॅरी मागायचा आहे. मग या झिरोचे झाले बेटा इथे टेन, मग टेन मायनस आपल्याला किती करायचे आहे? नाईन. मग टेन मायनस नाईन किती होणार आहे? तर वन. त्यानंतर आता कॅरी घेतला होता की नाही आपण, मग ज्याचा त्याला वापस द्यायला हवा की नको, देऊन द्यायचा. बघा टेन मधून तो त्यांनी वन दिला होता, मग आता त्याचा त्याला आपण वापस दिला. मग बघा आता सेवन मायनस थ्री, मग सेवन मायनस थ्री, मग थ्रीच्या समोर सेवन येईपर्यंत काउंट करा. येतं की नाही सगळ्यांना? करा काउंट. थ्री, फोर, फाईव्ह, six आणि सेवन. किती आले? फोर. Very good. चला बघा आहे की नाही सोपं, आलं की नाही? आलं ना आपला आन्सर. बघा forty one lakh forty seven thousand seven hundred and ninety eight आहे सोपं. त्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा असंच आहे. बघा नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया.
Thirty eight lakh one thousand two hundred and thirteen minus thirty seven lakh fifty four thousand six hundred and forty eight हे काय करायचे आहेत? मायनस करायचे आहेत. बघा, मग मी तुम्हाला आधी सांगितलेलं होतं, आपण जेव्हा सबस्ट्रॅक्शन असो, ॲडिशन असो, कुठून सुरुवात करतो तर युनिट प्लेस पासून सुरुवात करतो. मग बघा, थ्री मायनस एट होणार आहे का? तर नाही, थ्री मायनस एट होणार नाही. मग काय करायचं? आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. बघा, घेतला. इथे थ्रीचे झाले बेटा थर्टीन. थर्टीन मायनस एट होणार आहे ना? हो, होणार आहे. मग आता एटच्या समोर थर्टीन येईपर्यंत काउंट करा. मग बघा, eight, nine, ten, eleven, twelve आणि थर्टीन किती आले? फाईव्ह. व्हेरी गुड. किती आले? फाईव्ह. चला लिहा. त्यानंतर कॅरी घेतला होता ज्याचा त्याला आपण वापस दिला. मग बघा, one minus five, one minus five होईल का? नाही. मग काय करायचं? तीच प्रोसेस रिपीट करायची. आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी मागायचा. बघा, या टूनी या वनला दिला एक नंबर कॅरी. मग या वनचं झालं बेटा इथे इलेव्हन. मग आता बघा, इलेव्हन मायनस फाईव्ह. मग फाईव्हच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काउंट करा. बघा, five, six, seven, eight, nine, ten आणि इलेव्हन किती आले? सिक्स आले. त्यानंतर नंबर आपण एक त्याच्याकडनं कॅरी घेतला होता, मग ज्याचा त्याला आपण वापस देऊन दिला. मग बघा, two minus seven, two minus seven होईल का? नाही. मग परत तीच प्रोसेस, आधीच्या एका नंबरकडनं एक नंबर आपण त्याला कॅरी मागायचा. मग बघा, त्यांनी त्याला एक नंबर दिला. मग इथे टू चे झाले बेटा ट्वेल्व. मग ट्वेल्व मायनस सेवन. मग सेव्हनच्या समोर ट्वेल्व येईपर्यंत काउंट करा. चला करा बरं काउंट. सगळेजण काउंट करा आपापल्या बोटांवर. चला करा, सेवन, एट, नाईन, टेन, इलेव्हन आणि ट्वेल्व. मग किती आले? सेव्हनच्या समोर आपण किती ट्वेल्व येईपर्यंत काउंट करायचे आहेत. चला करा प्रत्येकाने. चला करा, सेवन, एट, नाईन, टेन, इलेव्हन आणि ट्वेल्व किती आले बेटा? फाईव्ह. किती आले? फाईव्ह. लिहिले आपण फाईव्ह. त्यानंतर कॅरी घेतला होता की नाही, मग ज्याचा त्याला आपण काय केला? रिटर्न वापस दिला. मग बघा, वन मायनस फाईव्ह. मग वन मायनस फाईव्ह होईल का आता? नाही. मग काय करायचं? परत आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी मागितला आपण. मग इथे वनचे झाले बेटा, वनचे झाले बेटा इथे इलेव्हन. मग इलेव्हन मायनस काय करायचे आहेत? फाईव्ह. मग फाईव्हच्या समोर इलेव्हन येईपर्यंत काउंट करा. प्रत्येकाने काउंट करायचं. चला करा, five, six, seven, eight, nine, ten आणि इलेव्हन किती आले बेटा? सिक्स. व्हेरी गुड. किती आले? सिक्स आले. त्यानंतर कॅरी घेतला होता, मग ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. मग आता बघा, zero minus seven, zero minus six होईल का? नाही. मग काय करायचं? आधीच्या एका नंबरकडनं त्या झिरोला एक नंबर आपण देऊन देऊया. चला बघा, याचे किती झाले? टेन झाले. आणि याला एक नंबर काय दिला बेटा? कॅरी दिला. मग बघा, टेन मायनस सिक्स. मग सिक्सच्या समोर टेन येईपर्यंत काउंट करा. चला करा count, six, seven, eight, nine आणि टेन किती आले? फोर. चला लिहूया इथे फोर. मग बघा, आता नंबर आपण कॅरी दिला होता की नाही एक नंबर त्याला, मग ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. बघा, दिला वापस. मग एट मायनस एट किती होत झाले बेटा? Eight minus eight zero. Very good. त्यानंतर थ्री मायनस थ्री झिरो.
बघा, आहे की नाही सोपं आहे? समजलं? बघा काय आला आपला answer, forty six thousand five hundred and sixty five. आहे सोपं. सबस्ट्रॅक्शन हे सोपं आहे, फक्त काळजीपूर्वक एक एक नंबर आणि त्याची मांडणी सुद्धा व्यवस्थित करून तुम्ही हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकता. सहाच प्रॉब्लेम आहेत या आपल्या प्रॉब्लेम सेटमध्ये, त्यामुळे घाबरून जायचं नाही. कॅरी घेतलेले नंबर व्यवस्थित आधीच्या नंबरला रिटर्न वापस द्यायचे, जेणेकरून आपला कॅल्क्युलेशन करताना गोंधळ होणार नाही. या ठिकाणी आपला Problem Set 11 हा कंप्लीट झाला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वराज अकॅडमी अकोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र मुळीच विसरू नका.